हाय सर्वांना, माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर चार वाजलेले आहेत आणि मी भांडे वगैरे म्हणजे घासून ठेवली, म्हणजे तीन वाजताच भांडे घासले, जेवण झालं तर दुपारचा. तर आता रिकामी बसलीच होती, तर आरोही मला म्हणत होती की मम्मा हे काढून दे म्हणून मेहंदी. तर तिने गावावरूनच म्हणजे मेहंदीचा कोनच आणलेला होता, म्हणजे मावशीने दिलेला तिच्या. तर दोन कोन आणले मेहंदीच्या, तर तिला लावून देते म्हणजे ते खूप दिवसापासून मागं लागले, एक दोन दिवस झाले. तर लावून देते लावून देते म्हणली, पण लावून काही दिली नाही. आता म्हणली रिकामी बसलीच आहे तर तिला लावून तरी द्यावा. तर मला काही तेवढी काही मस्त अशी डिझाईन काही काढता येत नाही, तर फुलं असे मी काढून देत आहे तिला. तर मी अगोदर म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर माझ्या बहिणीला गिन काढून देत होती मेहंदी, म्हणजे कोणते कार्यक्रम राहत होते तेव्हा मी त्यांना दोघांना पण मेहंदी काढून देत होती आणि स्वतः पण लावत होती. जास्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जास्त अशी लावत होती मी मेहंदी. तेव्हाची मी काय मेहंदी आता लावत नाही, तर मला तेवढा काही आवडत पण नाही मेहंदी लावणं. तर आता इल्लं तरी लावून द्यावं म्हणले. आणि इकडे राम बॉल खेळून राहिलेला आहे, तर तो आपल्या बॉल खेळण्यात मग्न आहे तो. आणि इकडे बघू शकता आरोहीची मेहंदी काढून झालेली आहे, साधी सिंपलच अशी काढून दिलेली आहे हातामध्ये. ते बरोबर हात हात पण नाही ठेवत होती, नुसतं हलवत होती, तर बरोबर फुल पण जमलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकता असा राम लेटलेला आहे. तर आता काम पण करून घेते आणि भांडे तर झालेच आहेत, तर झाडू मारून घेते घराला. तर कचरा होतच राहते, एक रूम म्हणलं तर कचरा जास्तच होते. आणि इकडे बघू शकता माझा मुलगा असा लेटलेला आहे आणि बाहेर आरोही खेळून राहिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता मी पूर्ण आता झाडू मारून घेते घराला आणि बाहेरचं पण अंगण झाडून घेते. आता काही पाऊस तर येत नाही आणि ऊन पण अशी मस्त निघलेली आहे. आणि कपडे पण धुवून घेतली होती सकाळला, आणि कपडे पण छान असे वाळलेले आहेत आणि कपडे पण काढायचे राहिलेले आहेत. तर थोडेफार नरम आहेत कपडे, तर आणखी वाळवावं म्हणले, कारण की नरम कपडे काढला तर मग चांगलं वाटत नाही, ओलसर ओलसरच राहते मग आणि कपड्यातून मग वास पण येते, म्हणून ते चांगलं कडक असे कपडे झाले तर चांगलं राहते. तर आता तेही पण असं वाळून राहिले आहेत छान असे कपडे. तर तर बाहेरून पण अंगण झाडून झालेलं आहे आणि भेंड्या पण धुवून ठेवलेल्या होत्या आणि वारल्या कापडाने असं भेंड्याला पूर्ण पुसून घेतली. आता भेंड्या पूर्ण मी चिरून घेणार आहे आणि जे जटर भेंड्या आहेत तर ते एका साईडला काढून घेणार आहे, म्हणजे आरण करायला बरं होते. आरोहीच्या पप्पाला भेंडीचं आरण खूप आवडते. आणि हे भाजी भेंडीची भाजी सकाळला बनवणार आहे, तर मी आताच चिरून घेते, म्हणजे सकाळला काही ना होत भाजी करायला. आणि जर उशिरा पण उठला तर हा एक काम हलका होऊन जाते आपला.
भेंडी चिरण्याचा आणि धुण्याचा. तर मी एवढी म्हणजे याच टायमावर मला जर काही करायचं राहिलं काम, सकाळचे काम जर काही चिरायचं राहिलं तर एवढीवर चिरून घेते. शेंगा मोडायचे राहिलं तर शेंगा मोडून घेते मी याच टायमावर, म्हणजे सकाळला घाई नाही झाली पाहिजे म्हणून. आणि इकडे बाहेरून आले आहे राम, खेळत होता तर आता आतमध्ये आलेला आहे आणि साडेचार वाजलेलेच आहे. राम जर खेळून खेळून थकला तर तो माझ्याकडेच येते, त्याला जर भूक लागली तर येते तो. तर आता तो राहून नाही राहिलेला आहे, तर मग त्याला पकडली मी अगोदर आणि त्याला खायला दिली. आणि भांडे तर घासून ठेवली, भांडे पण वाढलेले आहेत आणि भांडे पण आता लावून घेते रॅकमध्ये पूर्ण असे. तर भांडे तर माझ्या घरी जास्तच निघते, भांडे आणि कपडे हे दोन वस्तू जास्तच असते. तर इकडे पूर्ण भांडे लावून झाले आहेत रॅकमध्ये आणि बाहेरून पण कपडे आणले आणि कपडे पण छान असे वाळलेले आहे. आणि जे नरम होते कपडे, म्हणजे जे जाड म्हणजे आपले कपडे राहते ते तर लवकर वाळतच नाही. तर आणि पावसाळा म्हणला तर खूपच असं आहे आणि ऊन पण अशी खूप लागून राहिलेली आहे, असं वाटते की उन्हाळा सुरू आहे. तर पावसाळ्याचा सीझन आहे पण ऊन खूप आहे, तर खूप गरमी होऊन राहिलेली आहे. दुपारला सुद्धा गरमी आणि फॅनची हवा पण अशी गरम गरम असं मारते. तर असं वाटते की कूलर असं लावा आणि कूलरमध्ये आणखी पाणी टाकावं असं वाटून राहिलेलं आहे. आता एवढी गरमी आहे. आणि आता हे जे नवीन कपडे होते तर हे या पॉलिथिनमध्ये ठेवून देते. या पॉलिथिनला चेन पण आहे. तर याच्यामध्ये अगोदर सलवारचे मी जे कापड घेतलेली होती त्याच्यामध्ये त्याच्याच आहे ते, म्हणजे ते पिशवी ते. तर हे नवीन कपडे याच्यामध्येच ठेवून देते म्हणजे, आणि या पिशवीमध्ये जे बाकीचे कपडे आहेत ते याच्यामध्येच ठेवते मी. आणि मग जेव्हा आरोहीच्या पप्पाला वेळ मिळेल तेव्हा ते दिवाणामध्ये ठेवून देतील. सध्यासाठी बाहेरच ठेवून देते या कपड्याला. तर इकडे बघू शकता रामची मस्ती दिवाणावरती मस्त करत आहे आणि फॅन लावला तर तो जास्तच मस्ती करते. तर हे बॅग मी बाहेरच ठेवते, दिवाणामध्ये काही ठेवत नाही, आतमध्ये बाहेरच असते ती बॅग. तर आता दोघांचे पण हातपाय धुवून दिलेली आहे आणि मीनं पण हातपाय धुवून घेतलेले आहे. आता साडेपाच वाजलेले आहेत, तर धुवून दिले हातपाय. आणि गरमीच्यानं जास्तच असं चिडचिड चिडचिड वाटते आणि मग राम पण चिडचिडच करते गरमीच्यानं. खूप अशी गरमी होत आहे, ऊन पण खूप तपत आहे. तर धुवून दिली या दोघांचे पण हातपाय. आता याचे कपडे पण चेंज करून देते म्हणजे रामचे, कारण की त्याचे गरमी त्याला लवकरच होते, खूप असं घाम येते त्यांना. तर त्याचे कपडे बदलवून देते मी. आरोहीचे चांगलेच कपडे आहेत, तर मी तिचे काही कपडे बदलवणार नाही, फक्त टिकला पावडरच करून देणार आहे. तर हा कपडे घालायला याला खूप त्रास येते, तर बघू शकता असं घालूच नाही देत होता. तर बन्यान तरी घालून द्यावा म्हणजे याला गरमी असल्यामुळे. तर ते बन्यान पण मोठी झाली, म्हणजे कसं ते आरोहीची बन्यान आहे, म्हणजे असं मला वाटलं की रामची बन्यान आहे म्हणून मी ती घालून दिली. घालून झाल्यानंतर कळलं की हे आरोहीची बन्यान आहे म्हणून, म्हणजे दोघांसाठी सारखं, म्हणजे यांनी एकत्रच आणला होता, पण साईज एक लहान आहे आणि मोठा पण आहे, तर सारखे जास्त काही समजून येत नाही कोणकोणती. तर आता हिला तेल पण लावून देते केसाला, तर केसाला किती पण तेल लावा आणि जसं तसंच करून ठेवतेत मुलं. तर आता तिचे केस पण करून देते आणि त्याची पण तयारी करून देते, रामची पण, दोघांना पण तेल लावून देते मी. तर असं असते माझं रुटीन रोजचं. कधी कधी बदल पण होते माझ्या रुटीनमध्ये.
तर मी असे करते, दोन मुलांना सांभाळून पटापट कामं आपले आवरून घेते मी. आणि हिला पावडर पण लावून दिली, आता टिकली पण लावून देते. तर हिला, हिला सिंदूर कांडीच मी लावून देते, म्हणजे टिकली अशी लालवाली. आणि रामचा काजळ म्हणजे वेळेवर माहीत नाही कुठं गेला तर संपला आहे की कुठं टाकला तर माहीत नाही, खेळण्या खेळण्यामध्ये या दोघांनी कुठं टाकला तर. तर मग दुकानामध्ये तर भेटलाच नाही काजळ, तर मग त्याला लालवालीच तसं लंबी अशी टिकली लावून दिलेली आहे मी. तर इकडे दोघांची पण तयारी झालेली आहे आणि माझे पण हातपाय धुवून झालेलेच आहे. तर मी पण फेअर लवली लावून घेते म्हणली. तशी तर मी काही रोज अशी लावत नाही फेअर लवली, जेव्हा माझी इच्छा झाली तेव्हाच ला लावते, कारण की असं गरमीच्यानं काही राहत पण नाही काही लावलेला, घामाच्यानं पूर्ण निघून जाते. तर कुठं मला जायचं राहिलं गावाला तेव्हाच मी फेअर लवली लावते, नाहीतर एखाद्या वेळेस घरी लावते. आणि केस पण केलेलेच होते अगोदरचे, तर मी वरवरूनच असं केस करून घेतलेली आहे. वेणी तर मी दुपारलाच टाकलेली होती. तर झाले माझे ते कामं पूर्ण आता. तर आता या आरोहीसाठी म्हणजे चहा करून देते आणि मी पण चहा पिते. मला पण आता कसं कधी कधी सायंकाळची इच्छा होऊन जाते चाय प्यायची. तर बिस्किटचे पण पुडे आहेत आणलेली यांनी किराण्यामधून आणल्या घेऊन. तर चहा इथे मांडत आहे आणि साखरपत्ती टाकलेली आहे याच्यामध्ये आणि चहा पण असं करून घेते मी. तर रोज असे करत नाही चहा, एखाद्या वेळेस इच्छा झाली सायंकाळला प्यायची तेव्हाच मी करते. तर याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे थोडीशी, कारण की सर्दी आहे रामला हलकी. जर रामनं जर चहा पिला तर त्याला द्यायला पण बरं होते आणि रा-, आरोहीला पण थोडी सर्दी आहे म्हणून हळद टाकली मी. तर इकडे चहा पण शिजून राहिलेला आहे. तर याचं सामान आहे गाडी रामची, तर ते वरती ठेवलेली आहे मी. आणि रामचे पण कपडे बदलवून दिली, कारण की त्याला बन्यान खूप ढिली झालेली होती ते आरोहीची बन्यान असल्यामुळे, तर चांगला नाही वाटत होता, खूप वेगळा दिसत होता त्याच्यामध्ये. मग काळ्या कलरचं त्याला टी शर्ट घालून दिलेली आहे आणि नवीनवालाच पॅन्ट घरी घालायला काढली त्यांनी, म्हणजे यांनी घेऊन आणलेला होता दुकानामधून, तर ते आता घरीच घालायला काढले पॅन्ट नवीनवाला. तर इकडे मला आरोही चॉकलेट दे म्हणत होती डब्यामध्ये, म्हणजे चॉकलेट होते संत्री चॉकलेट, म्हणजे बाजाराच्या दिवशी यांनी आणलेला होता. तर मी म्हणले आता चाय बिस्किट खायचीच आहे तर नंतर खाशील म्हणत आहे मी तिला, आता नको खाशील म्हणून राहिलेली आहे. तर मग ते राहू दे म्हणत होते, नको दे म्हणून. तर इथे चाय पण मस्त असा उकडी आलेला होता आणि शिजलेला पण आहे चहा. आणि इकडे खाली राम आहे बॉल पकडून, तर माहीत नाही तो का दे म्हणून राहिला, तर त्याचं काही समजत नाही, कोणकोणती लँग्वेज असं असतं ना लहान मुलांचे काही समजत नाही. तर इथं एक बु-, बिस्किटचा पुडा आणखी काढले, कारण की ते तर जे होते बिस्किटच्या पुडा अगोदरचा, ते दोनच बिस्किट होते त्याच्यामध्ये. तर मला तर चाय बिस्किट खूप आवडते आणि कोणाला आवडते चहा बिस्किट ते कमेंट करून नक्की सांगा. मला तर आवडते कवळी चहासोबत, अं, चहा बिस्किट अगोदरपासूनच लहानपणीपासूनच मला आवडते. अं, तर इकडे आरोही खाली बसून म्हणजे चटईवरती बसून ते खाऊन राहिलेले आहे चहा बिस्किट. तर रामला घे म्हणली चहा बिस्किट, तर तो ना नाही म्हणत होता, कारण की तो बॉल खेळण्यात खूप बिझी होता. मोठावाला बॉल आहे तर त्याच्यासोबत तो खेळून राहिलेला आहे. तर, अं, भीती पण वाटते त्याला चहा द्यायची, कसं लासण्याची भीती वाटते म्हणून त्याला काही दिली नाही. गरम गरम चहा होता तर. आणि तो खेळून राहिलेला आहे बॉल, तर त्याला घे म्हणत आहे बिस्किट, तर नाही नाही, तो आणखी दूर दूर जात होता. असं कसं असते ना त्याचा कायच्यात जर तो बिझी राहिला खेळण्यामध्ये तर त्याच्यातच तो बिझी होऊन जाते, आपल्याकडे काही लक्ष करत पण नाही तो. असं असते रामचं काम. आणि इकडे आरोही खाऊन राहिलेली आहे आपली बिस्किट. आणि ते सकाळला जास्त चहा पोळीच खाते, बिस्किट काही खात नाही. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून पण नक्की सांगत जा. तर या तुम्ही पण चहा प्यायला.
पडशील राम, पडशील ना.
तर इकडे खेळून राहिला पिल्लू.
झाला खाऊन?
असं असते रामचं मस्त असं मस्ती करते, खूप मस्ती करते, आरोहीपेक्षा जास्त मस्ती खोर आहे तो.
कुठं चालला? कुठं
तर लहान मुलांचे तसंच असते. आणि रात्र झालेली आहे, साडेसात वाजलेले आहेत. आणि इकडे दोघं पण चिवडा खाऊन राहिलेले आहेत आणि इकडे भात पण शिजलेला आहे. तर मी काही भातच मांडली, कारण की भाजी काही बनवणार नाही, कारण की सकाळची ना खूप अशी भाजी आहे चवळी शेंगाची. आणि काकूने दिले भाक भाकर दिलेली आहे आणि टमाट्याची चटणी म्हणजे असं बारीक करून दिलेली आहे मिक्सरमध्ये. तर यांना खूप आवडते, यां तर यांच्यासाठी दिलेले आहे. आम्ही पण खाऊ, तसं नाही. तर आज जेवण करायचा टाईम झालेला पण आहे.
का करताय?
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि नाही आवडला तर ते पण सांगा. आणि माझा व्हिडिओ थोडा तरी आवडत असेल तुम्हाला काही पर्सेंट तर नक्कीच लाईक करत जा.
का बॉल कुठं आहे? आहे म्हण. झालं का गुड्डन खाऊन? मला दिवाण व्यवस्थित करायचं आहे.
शोधून राहिलेली आहे शेंगदाणे, चिवड्यामधले शेंगदाणे आवडते तिला आणि रामला पण आवडते.
रामू आहे का?
आणि इकडे आरोहीचे पप्पा कामात बिझी आहे, म्हणजे पी एफचे काम करते. जेव्हा त्यांना भेटते काम तेव्हाच करते, असं काही डेली काही भेटत नाही ते काम पी एफचे. एखाद्या वेळी एक दोन दिवसाआड असं भेटत राहते. आपले शंभर दोनशे भेटले तरी आमच्यासाठी खूप आहे. तर.